जी घटना घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि विशाळगड जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणामध्ये एकशे अठ्ठावन्न घरं अशी अतिक्रमणाची होती. त्यामध्ये बहुतांश शंभरपेक्षा जास्त घरं ही माझ्या नॉन मुस्लिम बंधूंची आहेत. असं असताना ह्या संपूर्ण प्रकरणाला हिंदू मुस्लिम स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला आणि गजापूर ह्या गावाचं ह्या घटनेशी कोणताही संबंध नसताना पद्धतशीरपणे आखणी करून आणि सूत्रबद्धपणे दंगल घडवायचं म्हणून ही जातीय दंगल घडवलेली आहे. अत्यंत निंदनीय आहे आणि कुठलाही शिवप्रेमी याला पसंत करणार नाही. शिवबानी, मी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये काही द्वेष पसरवला नाही. जेव्हा रायगडवर राज्याभिषेक होता त्यावेळेला पाहणी करायला जेव्हा छत्रपती गेले, मोरोपंत होते त्यांच्यासोबत, त्यांनी पाहिलं की तिथं जगदेश्वराचं मंदिर उभा राहत आहे. त्यांनी विचारलं, जगदेश्वर मंदिर होते ठीक आहे, मग माझ्या मुस्लिम बांधवासाठी मस्जिद कुठं आहे? आणि ताबडतोब आदेश दिला त्यांनी की माझ्या मुस्लिम बांधवासाठी माझ्या महालासमोर मस्जिद बांधा. ते शिवप्रभूंच्या नावानं उदो उदो करणारे लोक आहेत, त्यांना हे लक्षात ठेवायला पाहिजे की छत्रपती शिवानी कधी कुठली मस्जिद तोडलेली नाही, पण मस्जिद बांधलेलाचा इतिहास याच्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर कुठल्याही मुसलमानांना कधी गद्दारी केलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना दगा दिला त्यांच्या स्वकीयांनी आणि इतर लोकांनी, पण जेवढे मुस्लिम त्यांच्या सैन्यात होते त्यांनी कुठलीही अतिशय प्रामाणिकपणे आणि इतबारे त्यांची सेवा केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अडतीस टक्के मुसलमान होते. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये दोन नंबरचं पद सरनोबत सरसेनापती हे नूरखान बेग होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बॉडीगार्डमध्ये तेरा तेरा बॉडीगार्ड मुसलमानचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायदळ प्रमुख मुसलमान, घोडदळ प्रमुख मुसलमान, तोफखाना प्रमुख मुसलमान, अरबाग प्रमुख मुसलमान. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हजरत याकूब बाबा केळशीकर हे होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे कुराण कुराणचा आणि सर्व धर्माचा आणि सर्व धर्मस्थळांचा अतिशय आदर करणारे असे आमचे शिवबा होते. असं असताना शिवाच्या नावानं आणि शिवबांचं नाव घेऊन हे काय जे लोक करतात त्यांना त्यांना हे कळायला पाहिजे की हे कधीही शिवाजी महाराज असते तर त्यांनी त्यांचा कडवट केला असता, त्यांनी कधीच हे मान्य केलं नसतं, त्यांना अतिशय दुःख झालं असतं. ते अतिशय निंदनीय प्रकार घडलेला आहे आणि असा प्रकार घडू नये आणि एक प्रकारे वातावरण दूषित करून काय ना काहीतरी काय साध्य करण्याचा लोकांचा हेतू असेल, पण हे चुकीचं आहे. आम्ही इथे तर गुन्हा राहतो, सर्व हिंदू मुस्लिम प्रेमानं आणि एका भावाभावाचं राहतात. खास करून कोल्हापूरची जी परंपरा आहे, छत्रपती शाहू महाराजांची जी परंपरा आहे, आज मुस्लिम बोर्डिंगमध्ये आपण बसलो आहे, हे छत्रपती छत्रपती शाहू महाराजांनी मुस्लिम मुसलमानांना दिलेलं आहे. असे प्रत्येक समाजाला शाहू महाराजांनी बोर्डिंग बनवून दिले.
हे यांचा दूरदृष्टीपणा आणि सर्वधर्म समभावपणा लक्षात येतो. आणि कोल्हापूर अतिशय जी आहे ही अशी अशी नगरी आहे त्याच्यामध्ये सर्वधर्मीय शांती गुणागुण नांदतात आणि व्यवस्थित राहतात. अतिशय प्रेम आणि सलोखा आहे. त्या सलोखाला तडा देण्याचं काम करण्याचा प्रयत्न झालेला आहे. ही अतिशय निंदनीय आणि दुःखाची बाब आहे. यापुढं सर्व बहुजन समाजाच्या सर्व बांधवांना मी आवाहन करतो की अशा गोष्टींना बळी न पडता आपलं एकोपा, प्रेम, सद्भाव, शांती शांती अबाधित ठेवावी. अशा कुठल्याही आव्हानांना बळी न पडता आपल्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न करावे. आणि
ह्या सर्व आम्ही सर्व जे कोल्हापूर जिल्ह्यातले प्रमुख आहेत त्यांना व्हॉट्सअपवरती आणि फोन करून आपण हे सर्व कल्पना दिलेली होती. दिल्यानंतर त्यांच्याकडून आम्ही दक्ष आहे, आम्ही गांभीर्याने घेत आहोत, असं काय होणार नाही आहे असं ते सांगत होते. पण त्यांना हे माहिती होतं की असं होणार आहे, कारण गजापूरमधली जी दंगल झाली त्या दंगलीची माहिती घेतल्यानंतर असं लक्षात येते की गजापूरमध्ये जे लोक गेले ते पाचशे सहाशे गेले नाहीत. संभाजीराजे मलकापूर आणि ह्या ठिकाणी ते लोकांना तिथं थांबून घेतलं. मलकापूर तिथून चाळीस तीस किलोमीटरवरती गजापूर आहे, त्या ठिकाणी ह्या लोकांना तीन हजार लोकांना थांबवलं गेलं. आणि आम्हाला असं सांगितलं गेलं की आम्ही कोम्बिंग ऑपरेशन करून विशाळगडावरती जेवढे लोक आहेत त्यांना आम्ही खाली घा घेतलेलं आहे, त्यांना वरती कुणालाही सोडणार नाही आहे. आणि त्या ठिकाणी राशन कार्ड आणि आधार कार्ड बघितल्याशिवाय वरती आम्ही गडावर सोडत नाही आहे. कोम्बिंग ऑपरेशन केल्यानंतर त्या गडावरती जाण्याकरता एकच ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती दोनच माणसं जाऊ शकतात एका वेळी. तर ही वरती गडावरती पंचवीस तीस लोकं कुठनं आली, हत्यारसहित हातोडं घेऊन ही कुठनं आली, हे पोलिसांनी अजूनपर्यंत ते खुलासा सांगायला तयार नाही. गडाच्या खाली जे चारशे पाचशे लोक जमले होते असे पोलिसांचं म्हणणं आहे, पण त्या ठिकाणी ते लोक त्याच ठिकाणी त्यांना थांबून ठेवायला पाहिजे होते. ही सगळी ट्रॅकिंग फोर्स आणि सगळी तिथं लावण्यात आली होती, पण त्यातून तुमच्या गजापूरमध्ये फक्त पन्नास साठ लोकांनी येऊन त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्श प्रोटेक्शनमध्ये, माझं स्क्रीन आता ही पन्नास साठ लोक पोलीस प्रोटेक्शनमध्येच होते, कारण त्या ठिकाणी ही दंगल सुरू होती त्यावेळी तिथं पोलीस होते, त्या ठिकाणी एस पी साहेब स्वतः होते. एस पी साहेब आमच्यासमोर अल्पसंख्याक आयोगाला सांगतात की माझ्या हाताला लागलं, माझ्या पायाला लागलं, पण तिने जर हाताला आणि पायाला त्यांच्या लागला असेल तर ते स्पॉटवरती होते. तर तीन तास दंगल चालू होती, तीन चार तास दंगल चालू होती. चार तासामध्ये तिने किती आरोपींना धरले, किती आरोपीवरती लाठीचार्ज केला. आणि एस पी साहेब तिथे एकटे जाऊ शकत नाहीत, मोटरसायकलवरून गेला असा नाही आहे. एस पी साहेब बरोबर एक वेगळी त्यांची व्हॅन असत्या, त्यांची कमांडो असतात. मग पंधरा वीस लोक त्यांच्यावर एस पी असले तरी ते त्यांना थांबू शकतात. एक काठी उगारली गेली नाही. इतकंच काय, पत्रकारांच्या पोटाला चाकू लावण्यात आला आणि त्यांना म्हणले कॅमेरा बंद करा. हे तिथं होतंय पोलिसांसमोर, पोलीस बघतात.
त्याच काय पत्रकारांनी आता व्हिडिओ व्हायरल करायला लागलेत की एस पी साहेब असताना हे झालेली घटनेचा ह्याचा आम्ही क प्रथम निषेध करतो की एस पी साहेबांनीच्या माहितीनुसार ही ती घटना घडलेली आहे. त्या लोकांनी तीन साडेतीन तास लूटमार करणे, पैसे तर लुटलेच, पण सम लहान मुलांचे जे मनी बॅग हे असते मातीचे, त्यामध्ये ते बी फोटो पैसे काढून घेऊन गेले. सोनं नाणं तिजोरी कपाट सगळे तोडले गेले. इतकं वाईट परिस्थितीत करण्यामध्ये त्या लोकांचा कोण त्याला पाठिंबा दिला? ते लोक त्याच आदल्या दिवशी ज्या त्या बाजूच्या वाडीमधल्या घरामध्ये राहिले होते त्या ठिकाणी त्यांना मुलीच नाही. आणि महत्त्वाचं काय, ह्या दंगलखोरमध्ये काही मुली होत्या, त्या मुली वरडून सांगत होत्या आणि एक माणूस जे वेल्हाळ म्हणून आहे तो लोकांची घरं दाखवत होता की हे प्रभुलकरचं घर, हे सय्यदचं घर आणि ही गाडी तिची, पलीकडे गाडी आहे, इकडं गाडी आहे, तिकडं गाडी आहे. गाडी तोडून नुकसान करून दहशत निर्माण करायची याकरता हे षडयंत्र रच रचण्यात आलं होतं. अजिबात नाही समाधानी. जे आता वीस बावीस लोकांना धरण्यात आलेलं आहे, पन्नास ते साठ लोकं होते, पाचशे लोकांच्यावरती गुन्हे दाखल करणं असं जाहीर के करण्यात आलेलं आहे. ज्या संघटनेनं हे मोहीम आखली त्या संघटनेच्या प्रमुखाला अजूनपर्यंत अटक झालेली नाही आहे. संभाजीराजे ह्या संघटनेचे प्रमुख आहेत, त्यांनी हे कॉल केला होता, त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे. कारण जे आणि त्यांच्याकडनंच हा नुकसान भरपाई घेण्यात यावी. आपण एक प्रश्न विचारतो, नुकसान किती झालं? शासनाच्या आकड्यानुसार अडीच कोटी नुकसान झालेलं आहे. निश्चितपणे ते नुकसान पाच ते सात कोटी रुपयाचं नुकसान आहे. नुकसानीपेक्षा ज्या भावना दुखवल्या गेल्यात, जो विश्वास होता शिवभक्तावरती, कारण तिथले मुस्लिम वाडी जे वाडीचे लोक आहेत ते पूर्णपणे मराठीच बोलतात आणि ते शिवभक्त आहेत. कारण त्यांची तुम्ही नाव प्रभुलकर हे नाव कुठनं आलं? त्यांचे आडनाव जर बघितलं आपण, ती सगळे आडनाव हिंदू आणि इतिहास काळातील लोकांचे आडनाव आहेत. ते शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. ते मावळे असताना तुम्ही मावळ्यांच्या घरं आता लुटताय, त्यांना मारताय, महिलांना लुटताय. आपले विद्यमान जे शाहू महाराज आहेत त्यांनी हे सांगितलं की जर शिवाजी महाराजां जर आत्ता असते तर ह्यांना काय शिक्षा केली असती ते तुम्ही समजून घ्या. म्हणजे म्हणजे गड किल गडलोट करून टाकलं असतं ह्या लोकांनी. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच परस्त्रीला हात लावला नाही आणि किंवा एखाद्या कुराण शरीफला कधी फाडलं नाही किंवा एखाद्या मस्जिद तोडलेलं नाही. हे शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि हा इतिहासाला काळंका ह्या लोकांनी लावलेला आहे.
माझा प्रश्न एक असा.